परभणी येथील विसावा फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू केले आहे. गेल्या सात दिवसांपासून जरांगे पाटील उपोषण सुरू असून त्यांची तब्येत अतिशय खालावली आहे. सरकारने आरक्षणाची मागणी तात्काळ मान्य करावी आणि जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात आज सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता परभणी शहरातील जिंतूर रोड येथील विसावा फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सरकारचा जाहीर निषेध सर्व मराठा बांधवांच्या वतीने करण्यात आला आणि सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देण्यात आली. या दरम्यान सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
वीस तारखेला जे अधिवेशन होणार आहे ते अधिवेशनाची तारीख वेळोवेळी ते पुढे ढकलायलेत, म्हणून आम्ही मनोज भाऊंची प्रकृती काल अत्यंत खालावली होती, म्हणून आम्ही ह्या परभणी जिल्हा चक्का जामची आज हाक दिली होती. त्या निमित्तानं या विसावा कॉर्नर जिंतूर रोड येथे आम्ही सर्वजण मराठा बांधव सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि जर मनोज भाऊच्या केसाला सुद्धा धक्का लागला तर मराठा समाज रौद्र रूप धारण केल्याशिवाय गप्प बसणार नाही. शासनानं वीस तारखेला ये-, ये-, येणाऱ्या वीस तारखेला कायद्यात रूपांतर करून सगळे सोयऱ्या संबंधीचं कायद्यात रूपांतर करावं व आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर ह्या निर्लज्ज सरकारला येणाऱ्या लोकसभा विधानसभेमध्ये धडा शिकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आता मराठा समाजाची एकच भावना आहे की तुम्ही जी अधिसूचना काढली ती अधिसूचनाची तात्काळ कायद्यामध्ये रूपांतर करण्यात यावं अधिवेशन घेऊन, ही पूर्ण मराठा समाजाची एकमेव मागणी आहे. त्यामुळे तात्काळ तुम्ही अधिवेशन घ्या आणि मराठाला आरक्षणाचा कायदा त्या ठिकाणी पारित करा.